नमस्कार. आपण काल मंत्रालयात गेलो होतो, सात आठ पत्र दिलेली होते आणि आता मी एक त्यातलं पत्र तुम्हाला आज वाचून दाखवतो. अशी दोन चार वेळ पत्र दिलेले आहेत. चौकशी होत असते आणि अधिकारी ती चौकशी दाबून टाकते, कारण चौकशी करणारे बी तेच, पैसे खाणारे बी तेच आणि भ्रष्टाचार करणारे बी तेच. हे आर टी ओ अधिकाऱ्यांचं ना तटस्थ ऑथॉरिटीकडून चौकशी होणं गरजेचं आहे आणि ह्या अशा चौकशी होत नाहीत, कारण इथं भ्रष्टाचारच आहे, पैसेच मिळत आहेत आणि तिथं टोळकंच असते आर टी ओमध्ये. तर आता आम्ही स्पष्ट सरळ मागणी केलेली आहे, मोटार ट्रेनिंग स्कूल ज्या आहेत त्यांची तात्काळ चौकशी करा, तात्काळ. आता मोटार ट्रेनिंग स्कूलला शासन आर टी ओ विभाग परमिशन देतो आणि ते कशाच्या ह्यानं देतो की उत्कृष्ट चालक निर्माण झाले पाहिजेत, त्यांना ट्रेनिंग उत्कृष्ट निर्माण झालं पाहिजे. मग त्यासाठी चौदा नंबर असतो, पंधरा नंबर असतो, पंधरा नंबरवर चौदा नंबरवर त्यांचा हजेरीपट असतो. म्हणजे सर्वसाधारणपणे वीस तास त्याला गाडीचं ट्रेनिंग द्यावं लागतं आणि उत्कृष्ट ड्रायव्हर बनवावा लागतो. परंतु हे काय चौदा नंबर पंधरा नंबर नुसताच भरून दिला जातो आणि हा भरून दिल्यानंतर ते आर टी ओ अधिकारी पैसे वगैरे खाऊन तुमचं ते लायसन विना टेस्ट घेता हे दिलं जातं. तर ह्या मोटर ट्रेनिंग स्कूलची तात्काळ चौकशी करा आणि दोषी मोटर ट्रेनिंग स्कूलची लायसन रद्द करा. कारण ह्यांना आर टी ओ विभागानं असं कुठलंही लायसन दिलेलं नाही की आर टी ओमध्ये कुठं बी फिरायचं, कसंही फिरायचं, त्या आर टी ओवाल्यांची सेटिंग करायची, पैसे द्यायचं आणि बिन टेस्ट घेता लायसन द्यायचं, अशी कुठलीही परवानगी नाही. फक्त त्यांना परवानगी आहे की उत्कृष्ट चालक निर्माण करायची. तुम्ही मग रिक्षाचा चालक निर्माण करा, टॅक्सीचा करा, जो तुमच्याकडे कस्टमर येईल ट्रेनिंग स्कूलसाठी, आणि मग त्यांना फीचं काय बंधन नाही. मोटर ट्रेनिंगवाला स्कूलवाला हा त्याला मार्गदर्शन त्यानं करायचं आहे, वाहन कसं चालवायचं किंवा ती चिन्ह किंवा आपली गाडी बंद पडली तर आपण काय करू शकतो, गाडी कशी थांबवायची, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं त्याला मार्गदर्शन करावं लागतं, ट्रेनिंग द्यावं लागतं. हे प्रथम लक्षात ठेवा. त्याला फी किती घ्यायचं ह्याच्यावर शासनाचा कुठलाही निर्बंध नाही. म्हणजे ते आठ हजार बी फी घेईल, दहा हजार बी फी घेईल त्याच्या ट्रेनिंगची, हे मात्र लक्षात ठेवायचं. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे की इथं आर टी ओ अधिकारी बिन टेस्ट घेता ही लायसन दिली जातात, दोन हजार रुपये खातात, दीड हजार रुपये खातात आणि अपघातांची संख्या मात्र वाढलेली आहे. आता मोटर ट्रेनिंग स्कूलचं लायसन देताना त्याचा नोंदणीचा पत्ता असतो, भले पाच वर्षाचं त्याचं ॲग्रीमेंट असेल त्या जागेचं, परंतु पुन्हा त्यानं ॲग्रीमेंट संपल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी ट्रेनिंग स्कूल हललं तर तिथं त्यानं तो पत्ता बदली करून घ्यायचा असतो कायदेशीर मार्गाचा वापर करून. शिवाय हे लायसन पाच वर्षासाठीच असतं. पाच वर्षे पूर्ण होण्याच्या अगोदर आठ पंधरा दिवस त्यांना ते लायसन नूतनीकरण करायचं असतं आणि कितीतरी ट्रेनिंग स्कूलची लायसनच नूतनीकरण नाहीत. ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन स्कूल केलेली आहे त्या ठिकाणी त्याचा पत्ताच नाही, आज स्कूलच नाही तिथं. म्हणजे ह्या अशा अवस्था ह्या लाचखोर आर टी ओ अधिकाऱ्यांच्यामुळं झालेल्या आहेत. आणि मग वरून जरी मंत्रालयातून आदेश आले, आयुक्तांनी आदेश दिले मोटर ट्रेनिंग स्कूलवाल्यांचा चौकशी करा, तर ह्यांच्या मोठ्या सेटिंग होतात. उलट त्या मग तुझा असा दोष आहे तसा दोष आहे करून वीस एक हजार रुपये लाचच त्याच्याकडं खातात. मोटर ट्रेनिंग स्कूलवाल्यानं संपूर्ण हजेरी पट तिथं ठेवायचा असतो. त्याच्याकडं कोण आलंय, कुणाला किती टायमिंग दिलंय, कुणाचं ट्रेनिंग आपण कसं दिलेलं आहे, हे त्याची जबाबदारी असते. परंतु हे असं कुठलंही दिसत नाही. त्याच्यामुळं आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे, ह्या मोटर ट्रेनिंग स्कूलवाल्यांच्या तात्काळ चौकशी करा. आणि आर टी ओवाले आणि मोटर ट्रेनिंग स्कूलवाले ह्या दोघांचं घट्ट नातं झालेलं आहे. म्हणजे चुकी ही आर टी ओवाल्यांची आहे, पण ह्या आर टी ओनी न चौकशी करता थर्ड पार्टी परिवहन विभागाच्या दक्षता पथकाने ही चौकशी करा आणि तरच तिथं इथं चांगले चालक निर्माण होतील. कारण हिचा सगळा पैशाचा खेळ आहे, हे मात्र कोणी विसरू नका. शासनानं कडक पावले उचलून अशा स्कूलच्या चौकशी करायला पाहिजेत. आणि जे अधिकारी आर टी ओमधले अधिकारी बिन टेस्ट घेता पक्की लायसन देतात त्यांच्यावर निलंबनासारखी सुद्धा कडक कारवाई करणं ही काळाची गरज आहे. मोटार ट्रेनिंग स्कूल चालकांना परिवहन विभागातर्फे लायसन दिली जातात. आजही तुम्ही लायसन काढू शकता. कुणाला मोटार ट्रेनिंग स्कूलचं काढायचं असलं तर परमिशन मिळते. फक्त चालक प्रशिक्षण शाळा म्हणजे तुम्हाला त्या चालकाला हे शिकवायचं आहे, उत्कृष्ट चालक बनवायचं आहे, म्हणून ही लायसन दिलेली असतात. आता व्हिडिओ प्रत्येकानं जास्तीत जास्त शेअर करा, कळून द्या लोकांना कायदा आणि ह्यांचा लपडा म्हणजे हे होईल, लोकांना तरी कळेल ना काय लपडी चालतात आर टी ओमध्ये असं. धन्यवाद. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. धन्यवाद.